राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून नांदेड शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले <Sullo> नांदेड शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नांदेड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेस जोडे मारून आपला निषेध नोंदवला या आंदोलनावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते लक्ष्मण हाकी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असल्याचे आंदोलनातून दिसून आले हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती लक्ष्मण हाकी या नावाच्या व्यक्तींनी कमरेखालच्या गोष्टी बोलून त्या ठिकाणी अपशब्द वापरले त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि लक्ष्मण हाकेला आम्ही एक जाहीर आवाहन करतो की तू आता है या ठिकाणी आमच्या नेत्याला ज्या भाषेत बोललास त्याच भाषेमध्ये तू समुद्रामध्ये जाऊन तू चड्डी ओली केलास येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी तुझी चड्डी पिवळी केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाकेनी तू जर या ठिकाणी अजितदादांची माफी नाही मागितली तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचा जो अपमान केला त्याचा बदला घ्यावा घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही एवढा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर या ठिकाणी व्यक्त या ठिकाणी निषेध व्यक्त करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य आमदार अजित पवार यांच्याविषयी लक्ष हाके चुक्याने ते काही अपशब्द काढलेत त्याचा निषेध करण्यासाठी नांदेडला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पक्ष कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्ते आधीच आम्ही महात्मा फुले यांच्या ज्योतिबा रावांच्या पुतळ्यासमोर आम्ही निषेध करण्यासाठी जमलो आहोत येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ह्या आख्या सुधरला नाही त्या आख्याला त्या जागा दाखल राहणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेही आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता शिजणार नाही कारण आमचा पक्षचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा अपमान केला आम्ही कोणताही कार्यकर्ता असं करणार नाही यापुढे लक्ष हाक्यानी आता हे करून घेतलं पाहिजे यापुढे त्याने पुन्हा आमच्याविषयी आमच्या नेत्याविषयी काही अपशब्द काढले तर आम्ही पुन्हाही खपवून घेणार नाही पण याचा सुद्धा बदल आता घेतल्याशिवाय राहणार नाही आता सांगितल्याप्रमाणे आमचे पत्र अध्यक्ष आणि आम्ही सर्वजण मिळून त्याच्या पिवळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही नांदेडमध्ये त्याला चुक फिरकू देणार नाही एवढंच या पद्धती सांगतो एन न्यूज मराठी नांदेड